हाय, हॅलो, नमस्कार. मी वृषाली. तर तुमचं पुन्हा एकदा माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला अगदी आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर चला, आज आम्हाला लग्नाला जायचं आहे. तर बहिणीच्या मुलीचं लग्न आहे. तर कालच हळदीवरून आलो होतो आम्ही, तर उशीर पण झालेलं होतं. आम्हाला हळदीवरून यायला 12 वाजले होते. त्यानंतर मी काही शूट पण केलेलं नव्हतं आणि आत्ता संध्याकाळचंच लग्न आहे आज पण, तर आम्हाला परत जायला पण उशीरच होणार आहे आज. घरून पण यायला थोडा उशीरच झाला आता. तर सर्व आलेले होते आणि स्वरसंगीत पण चालू होतं. तर आम्ही येथे शंभूचा आणि माझा पण थोडंसं व्हिडिओ शूट करत होते मी. तर सर्व पाहुणे मंडळी पण आलेले होते. तर येथे बहिणी आणि वहिनी त्या सर्व काही येथे बसलेले आहेत.
सुख के सब साथी लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो, क्या खूब लगती हो, बड़ी सुंदर दिखती हो.
माझ्या सख्या चुलत बहिणीच्या मुलीचं लग्न होतं. तर मग सर्व काही पाहुणे मंडळी पण तेथे आलेले होते. तर भाऊजाया, बहिणी, आम्ही 11 बहिणी आहे. तर सर्व काय असे एकत्रच जमलेलो होतो. तर येथेच आमचं बसलेलो होतो आम्ही सर्व काही बहिणी ते. आणि बहिणीच्या मुली पण आलेल्या होत्या. माझ्या मोठ्या बहिणींच्या मुली भरपूर मोठ्या मोठ्या मुली आहे. मग त्या पण येथेच बसलेल्या होत्या आमच्या शेजारी. आणि येथे नवरदेव आणि नवरीची पण एंट्री झालेली आहे. तर नवरदेव नवरीची एंट्री खूप छान झालेली आहे. तर बघा. नवरदेव नवरी पण स्टेजवरती गेले आणि मंगलाष्टकं पण चालू झालेले होते. तर सर्व काय असं मंगलाष्टकं झाल्यानंतर मग लग्न पण लागलं.
हॅलो, पाहुणे मंडळींनी जेवण करून घ्या. पाटील म्हातेरे, पाटील जाधव परिवाराच्या वतीनं ज्यांचं जेवण बाकी आहे, कोणी जेवण केल्याशिवाय जाऊ नका, अशी आपल्या सर्वांना आग्रहाची विनंती.
मंगलाष्टक पण झाले आणि दोघांनी एकमेकाला वरमाला पण घातल्या. तर आता येथे ते दोघंजणं सात फेरे मारत होते. तर त्यांच्या चेहऱ्यावरून पण दिसत असेल तर नवरदेव आणि नवरी पण खुश आहे दोघं पण. लग्न सोहळा म्हटला तर नवरदेव आणि नवरीच्या आयुष्यातला हा खूप मोठा क्षण असतो, हा आनंदाचा क्षण असतो. येथे आम्ही सर्व बहिणी वहिनी त्या सर्व काही बसलेलो होतो. तर हसी मजाक चालली होती. तर मग त्यानंतर आम्ही चौघी बहिणींनी येथे फोटो पण काढून घेतलेले होते आणि दाजीन ते सर्व काय आलेले होते फोटो काढण्यासाठी. तर मग त्यानंतर मग येथे आम्ही जेवण्यासाठी बसलेलो होतो. जेवण पण आंबेरसाचं जेवण होतं, पुरणपोळी, भजे, कुरडई, छान जेवण होतं. मग त्यानंतर जेवण झाल्यानंतर मग आम्ही इथे बहिणी बसलेलो होतो. वहिनी पण होत्या. ही मोठी बहीण आहे ग्रीन कलरची साडीवाली आणि ही रेड आणि ग्रीन साडीवाली वहिनी आहे त्या. आणि ह्या साईडला ग्रीन कलरची नेटची साडी आहे, ती माझी 3 नंबरची बहीण आहे. तर त्यानंतर मग घरी आल्यानंतर आम्हाला खूपच उशीर झाला होता, 1 वाजला होता रात्रीच्या आम्हाला यायला. तर मग त्यानंतर काही शूट केलं नाही. तर हे सकाळचं वातावरण होतं, तर खूप असं जोरात वारं पण आलेलं होतं आणि वाळू पण खूप मोठं होतं. तर मग त्यानंतर खूप पाऊस पण झाला होता. वातावरणच चेंज होऊन गेलं होतं सर्व काही. आणि मिस्टर पण स्वराला आणायला गेलेले होते, तर ते पण तिकडेच थांबलेले होते थोडे. वारं तर खूप जोरात चालू होतं, तर असं झाडं पण खूप हलत होते, तर असं वाटत होतं झाडं काय पडता का काय, असं खूपच जोराचं वारं होतं. मग त्यानंतर मग पावसाला पण सुरुवात झालेली होती. मग पाऊस आणि वारा थांबल्यानंतर मग स्वरा आणि मिस्टर पण आलेले होते. तर स्वराला घरून घेऊन आलेले होते मिस्टर. तर शंभूला स्वराला बघून खूप खूप आनंद झाला होता. तर तो स्वरा ते व्हिडिओ कॉलमध्ये तिला मेहंदी काढलेली होती, तर ती मेहंदी दाखवत होती. तर तो आता तिथे तिची मेहंदी बघू राहिला, तर त्याला खूप आनंद झाला होता तिला बघून. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा आणि चॅनलला पण सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. चला, नवनवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया. बाय.